सोलापूर महापालिकेने अक्कलकोट रोड एम I D सीमध्ये केलेल्या सर्वेक्षणात चारशे बेचाळीस इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा नसताना कारखाने, शोरूम्स, मंगल कार्यालय सुरू असल्याचे आढळून आले. या संदर्भातील अहवाल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सादर होणार असल्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी सांगितले. सेंट्रल टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीत आठ जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पालिकेने सर्वेक्षण सुरू केले. एकोणतीस मे अखेर एकूण आठशे त्र्याहत्तर मिळकतींची तपासणी झाली. यात सत्तावन्न बेकायदेशीर बांधकामे, सामासिक अंतर नसलेली सहाशे अठ्ठ्याऐंशी बांधकामे, मिश्र वापराच्या दोनशे तीन इमारती आणि अग्निशमन सुविधा नसलेल्या चारशे बेचाळीस इमारती आढळून आल्या. अर्धवट सुविधा असलेल्या चारशे आठ इमारती आढळून आल्या. आता यावर कारवाई करण्याचा अधिकार एम I D सीला आहे. पालिका केवळ जिल्हा प्रशासनाला अहवाल सादर करणार आहे. सिद्धेश्वर तलावामध्ये मासे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण वाढत आहे. जलतज्ञ राजेंद्र सिंह यांनी या तलावाला भेट दिल्यानंतर नैनिताल येथील एका तलावाच्या प्रदूषणमुक्तीचा संदर्भ दिला होता. नैनितालमध्ये तलावात कारंजे वाढवून पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढवले आहे. त्यानुसार नैनिताल येथील अधिकाऱ्यांशी चर्चा होणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले. शहरातील काही वस्त्यांमध्ये घंटागाड्या पोहोचू शकत नाहीत. या ठिकाणी कचरा संकलनाचे काम प्रायोगिक तत्वावर महिला बचत गटांना देण्यात येणार आहे. स्मार्ट सिटीतून उभारलेले ॲडव्हेंचर पार्क बंद आहे. रंगभवन सिटी प्लाझा, सिद्धेश्वर तलावातील लाईट अँड लेझर शो बंद आहे. हे प्रकल्प लवकर सुरू होतील असे आश्वासन आयुक्तांनी दिले.